एक वेळ माझी जयंती साजरी करू नका, परंतु लोककल्याणकारी राजा राजश्री छत्रपती शाहूजी महाराजांची जयंती मात्र मोठ्या उत्साहात सणासारखी साजरी करा, असे उद्गार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजश्री छत्रपती शाहू महाराजांसाठी काढले होते. का राजा एवढा मोठा आहे? का राजाचा जय जयकार केला पाहिजे? राजवाडा, राजेशाही, धनदौलत सगळं काही असताना सुद्धा शाहू महाराजांनी सगळं बाजूला ठेवून गोर गरीब, दीनदलित, पीडित यांच्यासाठी का लढण्याचा संघर्ष केला? शाहू महाराजांनी का शिक्षणाचं महत्व जाणलं होतं? शाहू महाराजांनी का क्रीडा आणि इतर गोष्टीला महत्व दिलं? पैलवान असतील, कुस्ती सामने असतील, वसतिगृह असतील, शाहू महाराजांनी या सगळ्या गोष्टीला प्रथम प्राधान्य देण्याचं महत्व का त्यांच्या मनात आलं? समाजाप्रती शाहू महाराजांच्या मनात इतकी तळमळ का होती? कारण राजाचं राजेपण हे त्या रयतेला आनंदात ठेवणं, सुखात ठेवणं, रा राजाचं जनतेवरचं प्रेम हे त्या जनतेप्रती असणारी त्यांची श्रद्धा, निष्ठा आणि प्रेम याचं प्रतीक आहे. आणि याच प्रमुख मुद्द्यावर राजश्री Shahu Maharaj जयंतीच्या निमित्तानं तमाम रयतेला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर राजश्री शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या कार्याचा आढावा घेत असताना त्यांच्या विचारांचा जागर केला गेला पाहिजे. आज Shahu Maharaj असते तर काय केलं असतं आणि शाहू महाराजांनी काय करून ठेवलंय, या दोन प्रमुख मुद्द्यांवर आपल्याला चर्चा करायची आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जर नवीन असाल, हा व्हिडिओ पाहत असाल तर हे आपलं लाडकं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, Santosh Shinde Official असेल किंवा इतर व्हॉट्सअप चॅनल पर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. राजश्री Shahu Maharaj म्हणजे आरक्षण देणारा राजा. पालक मुलांना शाळेत पाठवावं, पालकांनी मुलांचे शिक्षणासाठी लाड करावे आणि जर कुणी मुलांना शिक्षण दिलं नाही तर त्यांना एक किंवा दोन रुपये दंड करणारा, सक्तीचं शिक्षणाचं महत्व जाणीव करून देणारा, कला, सांस्कृतिक, क्रीडा, शिक्षण या सगळ्या गोष्टींना राजाश्रय देणारा राजा.
समाजातले अंधश्रद्धा, कर्मकांड, थोतांड, दैववाद या सगळ्या गोष्टीवर प्रचंडपणे प्रहार करणारा राजा. आणि सगळ्यात महत्वाचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यांच्या विद्वत्तेला, त्यांच्या कर्तृत्वाला समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत जाऊन चांगल्या गोष्टीची वाहवाह करणारा, तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी जाऊन त्यांचा सन्मान करणारा राजा, तो म्हणजे आपला लोकराजा, लोककल्याणकारी राजा राजश्री शाहूजी महाराज. यांच्या कार्यकर्तृत्वाचा जागर किती करू, त्यांच्याविषयी किती बोलू, त्यांच्याविषयी काय सांगू, ज्या दोन गोष्टीबद्दल चर्चा करणार आहे ती चर्चा अशी आहे आणि ती चर्चा तुमच्या महत्वाची आहे असं मला नक्की वाटतं. गजांत लक्ष्मी पायात लोळण घालत असताना हिंदुस्थानातील इतर संस्थानाप्रमाणे सुद्धा राजेशाही थाटाचा उपभोग घ्यायचा सोडून खर तर आपली कुटुंबाची सगळ्यांची फक्त ख्यालखुशालीच पाहिली गेली पाहिजे. कुठलाही ताणतणाव न घेता सुखात आनंदात आयुष्य जगणं महत्वाचं असताना सुद्धा कोल्हापूरचा एक शाहू राजा बहुजनांसाठी, दीनदलितांसाठी, प्रत्येक व्यक्तीसाठी हा त्यांच्या उद्धारांचा वारसा घेऊन चालणारा राजा म्हणजे राजश्री Shahu Maharaj. राजदंड ही शोभेची वस्तू नाही, ही लोकसेवेचं एक साधन आहे आणि त्याचा पूर्णपणे वापर हा समाजातल्या प्रत्येक गोष्टीसाठी, घटकासाठी झाला पाहिजे याची जाणीव उराशी बाळून पूर्णपणे समाजात एक लाव लौकिक मिळवणारा राजा, लोकांवर प्रेम करणारा राजा, लोकांच्या अडीअडचणी समजून घेत प्रजेवर प्रचंड माया करणारा, प्रजेबद्दल आदर ठेवणारा, गरिबांवर प्रेम करणारा आणि सगळ्यात महत्वाचं जातपात न मानणारा, उद्योगांना चालना देणारा, चांगले खेळाडू असतील, चांगले कलाकार असतील त्यांच्या पाठीशी उभं राहणारा, त्यांना बळ देणारा, कलेला राजाश्रय देत असताना कुस्तीची आवड असेल, खेळाची आवड असेल यासाठी प्रयत्न करणारा आणि शिक्षणासहित सगळ्या गोष्टीचा पुरस्कार करणारा आपला राजा म्हणजे राजश्री शाहूजी महाराज. शाहू महाराजांनी बहुजन समाजासाठी काय केलं नाही? शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिणार आहे तो गुरगुरणार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले. पण शाहू महाराजांनी जे काही केलेलं आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्यक्ष पाहिलं होतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रत्येक वेळी खंबीरपणे मदत करणारे आणि पाठीशी राहणारे म्हणजे आपले राजश्री Shahu Maharaj. करवीर संस्थांमध्ये शिक्षण हे सक्तीचं मोफत आणि दर्जेदार मिळालं पाहिजे यासाठी फरमान काढलं. शिक्षणाचा प्रसार प्रसार व्हावा यासाठी शाहू महाराजांनी प्रयत्न केले. अस्पृश्यता नष्ट व्हावी आणि त्या दृष्टीने इसवी सन एकोणीसशे एकोणीस मध्ये सवर्ण आणि अस्पृश्यांच्या वेगळ्या वेगळ्या त्यांनी शाळा त्या ठिकाणी निर्माण केल्या. जातीभेद दूर व्हावा, अंधश्रद्धा दूर व्हावी, समाजाने एकत्र येऊन सगळ्यांसाठी एक संघ राहण्याचा संकल्प हा शाहू महाराजांनी केला. आंतरजातीय विवाहांना प्राधान्य दिलं. खरं तर त्यासाठी स्वतंत्र शाहू महाराजांनी कायदा केला. एकोणीसशे सतरा साली पुनर्विवाहाचा कायदा शाहू महाराजांनी करून ज्या विधवा होत्या त्यांना सुद्धा कायदेशीर विवाह त्यांचे झाले पाहिजेत, त्यांनाही त्यांचं आयुष्य पुढचं आयुष्य जगण्यासाठी त्यांना प्रतिनिधित्व आणि प्राधान्य दिलं पाहिजे हे शाहू महाराजांनी ओळखलेलं होतं आणि ती कायदेशीर मान्यता सुद्धा मिळून शाहू महाराजांनी दिली. नोकरशाहीच्या हातून शाहू महाराजांनी म्हणजे सत्तेची सूत्र आपल्या सुद्धा हातात असली पाहिजेत आणि प्रशासनावर सुद्धा आपला अंकुश असला पाहिजे म्हणून हुजूर कार्यालयाची सुद्धा शाहू महाराजांनी त्या ठिकाणी स्थापना केली. कारण शाहू महाराजांची कृती, त्यांचं काम नोकरशाहीच्या मक्तेदारीला, त्यांच्या हुकुमशाहीला त्या ठिकाणी सुरुंग लावण्याचं काम शाहू महाराजांनी केलं. खरं तर राजा इतका मोठ्या मनाचा होता, तर तसं सक्तीनं वागणारा सुद्धा होता. तो कुस्तीची पंढरी म्हणून ज्या कोल्हापुराला शाहू महाराजांनी एक ओळख देण्याचं काम केलं, त्याला राजाश्रय दिला, म्हणूनच कुस्तीची पंढरी म्हणून कोल्हापूर आज तागायत सुद्धा ओळखलं जातं. अशा महान राजाला, अशा महान कर्तृत्वाला, अशा महान म्हणजे मल्लविद्या असेल, कुस्ती असेल, क्रीडा असेल, कला असेल, या सगळ्यांना पाठिंबा देणारा राजा तुम्ही पाहिलाय का? तुम्ही ऐकलाय का? तुम्हाला कोण सांगतं का? आरक्षणाचे जनक का म्हटलं जातं? संविधानामध्ये आरक्षणाचं महत्व आज आपल्याला कळतं. शाहू महाराजांनी त्या काळी आरक्षण तरतूद केली होती. या सरकारला जर सद्बुद्धी आली, जे जे आरक्षण मागतात त्यांना जर आरक्षण देण्याचा प्रयत्न केला, जो संविधानिक अधिकार आहे तो मिळवून देण्याचं काम शाहू महाराजांनी त्या काळी केलं होतं. तरी सुद्धा आज समाजाला मागावं लागतं. आज शाहू महाराजांची आठवण आल्याशिवाय तुम्हाला आम्हाला राहत नाही. प्रतिनिधित्व फार महत्वाचं असतं.
अठराशे पंच्याण्णव मध्ये शाहू महाराजांनी मोतीबाग तालीम ज्यावेळेस स्थापन केली आणि त्याच्या परे प्रवेशद्वारावरच लिहिलं होतं, जे तुमच्या माझ्यासाठी प्रेरणादायी आहे. शाहू महाराजांनी त्या तालमीवर लिहिलं होतं, पहिली आपली शरीर संपत्ती, दुसरी आपली पुत्र संपत्ती आणि तिसरी आपली धनसंपत्ती. तुमचं शरीर चांगलं असेल, अर्थात तुम्ही वेगळ्या वेगळ्या कलेकडं, वेगळ्या वेगळ्या खेळाकडे लक्ष दिलं पाहिजे, मुलांवर प्रेम केलं पाहिजे, पुत्र संपत्ती आपण तिची जपणूक आणि वाढ केलीच पाहिजे आणि धनसंपत्ती ही जगण्याचं महत्वाचं साधन आहे. शाहू महाराजांनी त्या काळी सांगितलं होतं. आज समाजाला शाहू महाराजांच्या विचारांचा विसर पडू नये म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून शाहू महाराजांचा एक माझ्या साध्या भाषेमध्ये प्रसंग सांगण्याचा माझा प्रयत्न होता. Shahu Maharaj हे लोक कल्याणकारी होते, तुमचे माझे राजे होते. त्या शाहू राजाला आपल्या सर्वांच्या वतीनं मानाचा मुजरा. शाहू महाराजांसारखे विचार या महाराष्ट्रात प्रत्येकानं स्वीकारावेत आणि सरकारने त्यांच्या विचारावर काम करावं, प्रत्येक व्यक्तीने करावं. शाहू महाराजांच्या, आंबेडकरांच्या, महात्मा फुलेंच्या, शिवाजी महाराजांच्या, जिजाऊ सावित्री अहिल्या राणींच्या विचारांचा जागर प्रत्येकाने करावा, एवढीच माफक अपेक्षा. जय शिवराय. परत एकदा शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा, विनम्र अभिवादन. धन्यवाद.